मी प्रवीण बाबुराव जाधव टी आरक्षण भेटत नसल्यामुळे मी सोसायटी फाशी घेत आहे माझ्या फाशीचे जिम्मेदार फक्त रही

गौरी रामबाई तांडा येथील सत्तावीस वर्षाचा तरुण बंजारा समाजाला एसटी आरक्षित मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आणि ही मागणी घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे ही अतिशय दुर्दैवी घटना आज घडलेली आहे आणि ही शोभनीय घटना महाराष्ट्राच्या माहिती सरकारसाठी नाहीये गेली दीड महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं म्हणून विविध स्वरूपाचे आंदोलन सुरू आहे प्रवीण बाबुराव जाधव हा हो। तरुण पहिल्या दिवसापासून आंदोलनामध्ये सक्रिय आहे त्यांनी पाहिलं की सरकारचं प्रचंड दुर्लक्ष या एस टी आरक्षण तर होत आहे म्हणून त्यांनी आज सकाळी अतिशय उद्विग्न होऊन आणि वैयक्तिक आक्रोश करून त्यांनी जीवनयात्रा संपवलेली आहे या मृतीला महाराष्ट्र सरकार जबाबदार आहे म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाकडे आणि विशेषतः या राज्याची लोकप्रिय आणि कणखड मुख्यमंत्री प्रसंगी हळवे मनाचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आदरणीय अजितदादा पवार आदरणीय पंकजा ताईसाहेब मुंडे आपल्याकडून अतिशय रास्त अपेक्षा आहे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला आणि या प्रवीणच्या कुटुंबाला त्या तो गेला जीव जग सोडून गेलेला तो त्याच्या पाठीमाग त्याचे कुटुंबीय आज वाऱ्यावर मध्ये उघड्यावर पडलेले आहेत शासनाने तातडीने पन्नास लाखाची मदत प्रवीण जाधवच्या कुटुंबियाला द्यावी आणि महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण ताबडतोब देण्याच्या संदर्भात निर्णय घ्यावा याच भूमिकेतून आज बंजारा समाजाच्या वतीने धुळे सोलापूर महामार्गावर आंदोलन करत आहे जोपर्यंत शासनाकडून ठोस आम्हाला आश्वासन मिळणार नाही आम्ही प्रवीण जाधवचा प्रयत्न ताब्यात घेणार नाही त्याचा अंत्यविधी करणार नाही अमर आहे साठी योगदान एवढं मोठं दिलं आणि त्यांच्या या योगदान हे योगदान व्यर्थ न जाण्यासाठी आज आपण सर्वजण इथे उपस्थित झालेलो आहोत उत्साह आंदोलन करत आहोत महाराष्ट्राच्या मातीमध्ये असंख्य आंदोलनं झालेली आहेत अजून किती बळी जावे हे सरकारने आता सांगावे अनेक अनेक समाज अनेक वेगवेगळ्या घटकांना आरक्षणासाठी युद्ध लढावं लागतं आहे कोणीही त्याची दखल घेत नाही आणि सरकारने कृपया करून असं म्हणून नाही की ही घटना दुसऱ्या कारणामुळं होती आणि दुसरं काय त्यांनी आत्महत्या आंदोलनासाठी केली असं नाही त्याचे पुरावे आहेत पुन्हा जर का कोणत्याही सरकारने जर का अशा प्रकारची विधानं केले तर ह्याचा स्वरूप चांगलं नसणार आहे ह्या गोष्टीची दखल सरकारने घ्यावी सरकारने शंभर टक्के ह्याच ह्याची जबाबदारी घ्यायची नसता गेवराई पुन्हा एकदा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही एवढंच ह्या माध्यमातून सांगतो अजून किती बळी जायचे हे सरकारने सांगावे सरकारने ह्याची जबाबदारी घेणं समाजाच्या आंदोलनाच्या मागच्या दीड वर्ष दीड महिन्याच्या कालावधीमध्ये किती प्रमाणामध्ये दक्षता घेतलेली आहे बीड असेल जालना असेल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाजाचे आंदोलनं झाले त्याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये सरकारनी दखल घेतली आणि कशा प्रमाणामध्ये त्यांनी त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी पाऊल उचलले ह्याच्या बाबतीत सरकारने सांगावं आणि असे किती लोकांना किती स किती समाजाच्या भावना बांधवांना त्याच्या जीव गमवावं हो लागेल ह्याची फक्त सरकारने आम्हाला सांगावं जर ते जर का होत असेल तर आम्ही आज सुद्धा जीव द्यायला आम्ही पण तयार होणार तुरळक तुरळक गोष्टीमुळे जर का तुम्हाला आरक्षण द्यायचं नसेल एस टी समाजामध्ये जर का लोकसंख्या वाढून जर का राजकीय लोकांना त्यांचं राजकीय अस्तित्व वाट वाचवायचं असेल तर जर का तुम्ही आरक्षण देत नसताल तर ही लोकशाही नाही लोकशाही मरून जाईल ज्या प्रवीण भाऊंसोबत ते आज रुग्णालयामध्ये त्यांचं मृतदेह पडलेला आहे त्याच्या बाजूलाच लोकशाहीचं मृतदेह पडलेलं सापडेल तुम्हाला अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नये ह्याच्यासाठी तुम्हाला दक्षता घ्यावावी लागेल सरकारला माझी तळमळीची विनंती आहे आम्ही इथं उपस्थित झालेलो आहोत जोपर्यंत सरकारीपर्यंत दखल घेत नाही कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून इथं कुणी येऊन आम्हाला आश्वासन देत नाही की जोपर्यंत त्यांच्या परिवाराला योग्य तो नाही भेटत नाही त्यांना सरकारी उंच्या दालनामध्ये त्यांना घ्यावं लागेल त्यांच्या मुलाबालांच्या शिक्षणाची जबाबदारी सरकारने घ्यावं लागेल एवढंच ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सांगतो नाहीतर हा आंदोलन अजून प्रखर झाल्याशिवाय राहणार नाही एवढाच ह्या काय या रस्ता आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सांगतो मी जाता जाता एवढंच सांगेल घोषणा देऊन सांगेल अमर रहे अमर रहे तरी एक अत्यंत शुभकूल वातावरण देवराय शहरात झालेलं आहे आमच्या परिसरातच नाहीत तालुक्यात परिचित व्यक्ती आहेत संचालक आहेत जे संबंध देवराय शहरातच नाही तर कुठलं तरी राज्य शासनाने आरक्षण बंजारा समाजाला मिळाव करण्यासाठी सकारात्मक पाऊल उचलले पाहिजे गेल्या गेल्या काही दिवसात मोठे मोठे मोर्चे शहरात नाहीत तालुक्यात नाही तर महाराष्ट्रभर निघाले आणि मोठ्या संख्येने सर्व समाजाचा आहे शासनाने लवकरात लवकर सांग सावली अशी घटना आहे माझ्या माहिती अशी परत घडू नये यासाठी आपण लवकरात लवकर पाहूया